राज्याचे क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी नगरमधील वाडिया पार्क क्रीडा संकुलाची पाहणी केली. यावेळी आमदार संग्राम जगताप, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, क्रीडा अधिकारी दिघे, पदाधिकारी संतोष भुजबळ, शैलेश गवळी, संतोष साठे, दिनेश भालेराव, शंतनू पांडव, संतोष खैरनार आदी उपस्थित होते. दरम्यान अनेक क्रीडा संघटनांनी क्रीडामंत्री संजय बनसोडे यांना निवेदनं देत क्रीडा क्षेत्राशी निगडीत विविध प्रश्न मांडले. वाडिया पार्क क्रीडा संकुल हे जिल्ह्याच्या दृष्टीने खेळाडूंसाठी महत्त्वाचे मैदान आहे. या मैदानाच्या सुविधेसाठी आमदार संग्राम जगताप यांनी शासनाकडे पाठपुरावा केला असून जिल्हाधिकारी यांनी तातडीने प्रस्ताव तयार करून पाठवावा असे यावेळी बोलताना क्रीडामंत्री बनसोडे म्हणाले. वाडिया पार्क क्रीडा संकुल या ठिकाणी नगर जिल्ह्यातील खेळाडू आपले करिअर करू शकतात आणि यासाठी क्रीडा विभाग नक्कीच मदत करेल असे आश्वासनही बनसोडे यांनी यावेळी दिले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.